घटस्थापनेनिमित्त निंबळकला रंगली देवीची पारंपरिक मिरवणूक. टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकऱ्यांसह महिलांचा सहभाग. मुलींनी सादर केले मर्दानी खेळाचे धाडसी प्रात्यक्षिक. नवरात्र उत्सवानिमित्त निंबळक येथे पांडुरंग मित्र मंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीने देवीची मिरवणूक काढून घटस्थापना करण्यात आली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये निघालेल्या मिरवणुकीनं सर्व ग्रामस्थांचं लक्ष वेधलं. महिला मंडळी पिवळ्या आणि भगव्या साड्या परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. निंबळक नवरात्र उत्सवाचे आयोजक आणि शिवप्रहार संघटनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा ज्योतिष तज्ज्ञ संतोष घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली मारुती मंदिर येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी महिलांनी फुगड्यांचा फेर धरला होता. पिंपळगाव कौडा येथील विरजानंद कन्या गुरुकुलाच्या मुलींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून मर्दानी खेळाच्या धाडसी प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. देवीची मिरवणूक पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संतोष घोलप पुढाकार घेऊन दरवर्षी गावात नवरात्र उत्सव साजरा करत असतात. गावातील सर्व जाती धर्माच्या आणि प्रत्येक आडनावाच्या सर्व कुटुंबांना एक दिवस आरतीचा मान दिला जातो. गावातील सेवा संस्था आणि ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकप्रतिनिधी कर्मचारी निमंत्रित केले जातात. सर्व राजकीय आणि सामाजिक मतभेद दूर करून गावच्या नवरात्र उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होत असतात.
नवरात्र उत्सवामध्ये निमित्त निंबळकमध्ये ही एक भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायामधले आमच्या निंबळक आणि इतर पंचक्रोशीतले सर्व लोक आज उपस्थित असून ग्रामस्थांचा सहभागही आहे. आणि आम्ही एक नव्याने एक उपक्रम असा सुरू करण्यात आलेला आहे की गावातल्या प्रत्येक आडनावाच्या व्यक्तीला एक दिवस आम्ही आरतीचा सन्मान देणार आहोत. म्हणजे यामुळं जे गावच्या अंतर्गत कलह वगैरे जे काय ते सर्व दूर होऊन संपूर्ण गाव एक एक संघ राहून सर्व मतभेद विस विसरून एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याच्या दृष्टीने एकत्र येतील. अशा दृष्टीने आम्ही या उपक्रमामध्ये गावच्या प्रत्येक व्यक्तीला सामावून घेतलं आणि त्याचा एक सकारात्मक परिणाम असा आहे की गावचा प्रत्येक व्यक्ती या उत्सवाला आपल्या घरचा उत्सव या नजरेने आज पाहत आहे आणि हीच या उत्सवाची खरी उपलब्धी आहे. धन्यवाद.
आमच्या तिथं संतोष घोलप जे ज्योतिषतज्ञ आहेत त्यांनी दोन वर्षापासून खूप छान उपक्रम राबवलेला आहे देवी देवी बसवण्याचा. आणि आजची मिरवणूक तर एकदमच म्हणजे दैदिप्यमान अशी म्हणावी लागेल. कामरगावचं एक पथक आलेलं आहे आपल्याकडं आणि त्या मुलींनी इतका काही सुंदर देखावा किंवा हे सादर केलेलं आहे की सगळे म संक निंबळकर अगदी मंत्रमुग्ध झालेले आहे बघून.
<laughs> आणि असंच वेगवेगळे प्रोग्राम ते या प्रत्येक दिवशी राबवणार आहेत नऊ दिवस. आणि देवीचा उत्सव अगदी आनंदामध्ये साजरा करणार आहे आणि गावातील सग सर्व ग्रामस्थ यामध्ये सहभागी झा झालेले आहेत आणि उत्साहाची आणखीनच शोभा वाढत जाणार आहेत. नऊ दिव सात दिवस आणि नवव्या दिवशी पण अगदी दैदिप्यमान असा मोठा कार्यक्रम स होणार आहे. प्रत्येक दिवशीचा कार्यक्रमही अगदी अगदी सुंदर असा होणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम प्रत्येक दिवशी ठेवलेले आहेत.
आयोजक, या मंडळाचे आयोजक मान्य संतोष गुरुजी घोलप, ज्योतिषतज्ञ यांनी खूप अभिनव असा उपक्रम या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. हे वर्ष जे आहे द्वितीय वर्ष आहे. यामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच खूप भावभक्तीच्या मार्गाने या ठिकाणी आपण पाहत आत्ताच पाहिलं म मुली मुलींचा असल सांस्कृतिक कार्यक्रम सोबतच दिंडी वारकरी संप्रदाय या प्रकारची भावना आपण समाजामध्ये पसरवतो आहे. समोर जरी आपण डीजेची हे लावलेली असेल त्यावर फक्त देवीचेच गाणे या ठिकाणी चाललेले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने शोभा या ठिकाणी आलेली आहे आणि अशा प्रकारे हा जो उपक्रम आहे याच्या माध्यमातून त्यांनी गावाला एकत्र करण्याचा एक छान असा उपक्रम राबवलेला आहे. मी शतशः पांडुरंगनगर मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचं धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. खूप अभिनव असा उपक्रम उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. धन्यवाद.
आज नवरात्रि के अवसर पर जो गुरुकुल के बच्चों ने कार्यक्रम किया, स्वामी विरजानंद कन्या गुरुकुल की ब्रह्मचारियों ने, जो कि क्षत्रियत्व के भावों से परिपूर्ण था, क्योंकि हमारे वेदों में बोला गया है यत्र ब्रह्म च क्षत्रं च सम्यञ्चौ चरतः सह तम लोकम पुण्यम प्रज्ञेशम यत्र देवाः सहाग्निना। अर्थात जहाँ क्षत्रिय क्षत्रियत्व और ब्रह्मत्व दोनों का समन्वय होता है वो गुरुकुल में सिखाया जाता है और उसी का ही और उसी का ही पालन करते हुए इन बच्चों ने अपने भावों को, अपनी इच्छाओं को इन गीतों के माध्यम से यहाँ प्रस्तुत किया और आशा है इस तरह से हम हिंदुत्व की जागृति करने में सफल हो सकते हैं और अपने देश को फिर से एक हिंदू राष्ट्र बना सकते हैं और हमारे धर्म का, एक आर्य धर्म का, वैदिक धर्म का प्रचार प्रसार कर सकते हैं।
कृष्ण हरी. आज पांडुरंगनगर येथील आपल्या घटस्थापनेनिमित्त दिंडी प्रदक्षिणा या ठिकाणी सुरू आहे आणि या दिंडी प्रदक्षिणेमध्ये अनेक विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्व आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या इसळक निंबळक गावामध्ये सुरू असलेली श्री हरिहर वारकरी शिक्षण संस्था आणि या संस्थेतील सर्व विद्यार्थी वारकरी मंडळी या ठिकाणी या दिंडीसाठी उपस्थित आहेत. तसंच दिंडीची शोभा वाढवण्यासाठी मुलींची एक मंडळी आलेली आहे. या ठिकाणी खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. तरी या सगळ्या मंडळाचे आमच्या श्री हरिहर वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.